स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केला आहे. हा चॅनल आपण मराठीतून सुरू केला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, IPLचा 25वा सामना मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर आपण मित्रांनो पाहणार आहे दोन्ही टीमांची playing 11 कशी होणार आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, कोणती टीम strong आहे. तर मित्रांनो, हा सामना वानखेडे स्टेडियम मुंबई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच सपाट पिच आहे. त्या ग्राउंडवरती खूप मोठा स्कोर होतो, 180 190 त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया मुंबई इंडियन्सची playing 11 कशी असणार आहे. मुंबईकडून रोहित शर्मा आणि ईशान किशन सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर सूर्यकुमार यादव, 4 नंबरला हार्दिक पंड्या, 5 नंबरला तिलक वर्मा, 6 नंबरला टीम डेव्हिड, 7 नंबरला रोमारियो शेपर्ड, 8 नंबरला मोहम्मद नबी, 9 नंबरला पियुष चावला, 10 नंबरला गेराल्ड कोत्झे, 11 नंबरला जसप्रीत बुमरा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मुंबईकडून आकाश मधवाल येईल. तर बेंगलोरकडून विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसिस सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर ग्लेन मॅक्सवेल, 4 नंबरला यश चव्हाण, 5 नंबरला कॅमरन ग्रीन, 6 नंबरला रजत पाटीदार, 7 नंबरला दिनेश कार्तिक, 8 नंबरला मयंक डागर, 9 नंबरला रिस टोपली, 10 नंबरला मोहम्मद सिराज, 11 नंबरला यश दयाल आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून बेंगलोरकडून हिमांशू राणा येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम हा सामना जिंकेल, कोणती टीम strong आहे, हे कमेंट सेक्शनमध्ये आपण जरूर सांगा. आणि आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.